नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. तर आज आपण आहे ना ब्लाऊज पीसपासनं तोरण आणि आंबा डहाळा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर आधी बनवूयात आंबा डहाळा, त्याच्यानंतर तोरण बनवून घेऊयात. तुम्ही आधी लहानपणी शाळेत असताना कमळ तर काढलंच असेल आणि आंबा डहाळासाठी सुद्धा आपल्याला तशाच पद्धतीने कमळ काढायचं आहे. एक 10 बाय 12 किंवा 10 बाय 13 असा तुकडा घेतला आहे. हे पहा, तुमच्याकडे जसा पेपर नसेल तर तुम्ही साधा आपला न्यूजपेपर घेतला तरी चालेल आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने एक कमळाचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. कमळ आपण लहानपणी काढलेला आहे स्कूलमध्ये, तर अशाच पद्धतीने आपल्याला कमळाचा शेप देऊन घ्यायचा आहे. ह्या लाईनसुद्धा अशाच करायचं आहे, कारण आपण नंतर ह्याच लाईनवरती लेस लावणार आहोत. तर अशा पद्धतीने हा शेप काढून घेतला आहे. याची उंची मी साधारणतः 12 इंचापर्यंत ठेवली आहे. तुम्हाला जर छोटं मोठं करायचं असेल तर याची साईज तुम्ही छोटी मोठी करू शकता. 10 बाय 12 अशी याची लेंथ आणि विड्थ आहे. तर हे आपण पहिलं अस्तरवरती कट करून घेऊयात. हे पहा, असं सेम अस्तर जसं आहे, अस्तर कट करताना कधी ॲक्युरेट कट करायचं. अस्तर पहिलं कट करून घेतल्यानंतर मेन फॅब्रिक कट करून घेऊयात. हे पहा, ब्लाऊज पीस तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल, मी ब्लाऊज पीस घेतला आहे आणि मेन अस्तरचं मेन फॅब्रिक जे आहे ते स्क्वेअरमध्ये कट करून घेतलं आहे. अगदी ॲक्युरेट कट केलं नाही, कारण तुम्ही पाहत असाल तर धागे धागे निघतात. पैठणीचं कापड आहे हे, पैठणीचं ब्लाऊज पीस आहे, माझ्याकडे एक्स्ट्रा होता, मी त्यातनंच बनवते. तर त्याचं स्क्वेअर कट करून घेतलं आहे. आधी आपण आंबाडहाळावरती बांधण्यासाठी जी नॉट असते ती बनवून घेऊयात. एक स्ट्रीप बनवून घेतली आहे आणि त्याला असं पद्धतीने लटकन बनवून घेतले, जेणेकरून ते अजून ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. हे पहा, चौकोन केला आहे, फोल्ड केला आहे, तो परत फोल्ड करून त्याच्यामध्ये स्ट्रीप घातली आणि अशा पद्धतीने लटकन करून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी खालची साईड आहे ती ओपन ठेवायची आहे, तिथे आपल्याला स्टिच करायचं नाही आहे आणि बाकीचे जे राऊंड शेप आहे ते आपण स्टिच करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला असं स्टिचिंग करायचं आहे. इथे माझ्या मशीनचा थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे धागा खेचला जातो आहे. तर अशा पद्धतीने एंडला सुई आतमध्ये घालायची आणि मग टर्न करायचं आहे. हे पहा, मी प्रत्येक ठिकाणी राऊंड जिथे येतो आहे तिथे सुई एंटर करते खाली आणि त्याच्यानंतरच पुढे स्टिच करून घेते. एंडला आपण ओपन ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला पलटी करून घेता येईल. अशा पद्धतीने स्टिच करून झाल्यानंतर एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे आणि हे जे टोकं येतात ते कट करायचे, जेणेकरून काय होईल, आपण ज्यावेळी हे पलटवून घेऊ ना त्याचे आपल्याला पूर्ण असे पॉईंट व्यवस्थित निघतील आणि आपल्याला हे दिसायलाही खूप जरा छान दिसेल. असं गोळा गोळा झाल्यासारखं फॅब्रिक दिसणार नाही, म्हणून हे जे पुढे टोकं येतात ते कट करून घ्यायचेत आणि पूर्ण जिथे जिथे राऊंड शेप आहे नॉचेस देऊन पलटवून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने पेन किंवा पेन्सिल अशा कशाच्याही मदतीने असे टोकं आपल्याला व्यवस्थित त्याचे काढून घ्यायचेत, जेणेकरून आपल्याला हे आंब्याचे जे पानाचं टोक असतं त्या पद्धतीने याचा शेप दिसेल. जी आपण नॉट बनवली होती जिथे ओपन साईड आहे तिथे ती नॉट घालून स्टिच करून घेतलं आहे. आणि अशा पद्धतीची एक लेस आहे माझ्याकडे, तर ती आपण पूर्ण शेपला स्टिच करून घेणार आहोत, जेणेकरून आपला जो शेप आहे पानांचा तो अजून ॲट्रॅक्टिव्ह दिसेल आणि उठून दिसेल. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण लेस सगळीकडनं लावून घेतले. आता आपण आपल्याला 5 पानं करायचे, तर अशा पद्धतीने आपण लेस लावून घ्यायचे. दोन साईडचे बाहेरच्या साईडने याचे टोकं येईल अशा पद्धतीने लेस लावून घ्यायचे. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही लेस लावून घेऊ शकता. आणि ही लेससुद्धा खूप स्वस्त आहे, खूप महाग अशी नाही आहे. तर अशा पद्धतीने ही लेस सगळी 5 पानांची आपण वेगवेगळे असे तयार होतील अशी लावून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळी लेस लावून झाल्यानंतर हे खूप छान दिसतं. आपण तोरण बनवूयात आणि सगळ्यात आधी पानांचा शेप ड्रॉ करून घेऊयात. तर 27 इंचाचा आपल्याला रेडी पाहिजे आणि 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवणार आहोत. थोडं थोडं एकावर एक पान येईल अशा पद्धतीने. तर इथे 7 चौक 28 म्हणजे 7 पानांचं करणार आहोत, तर 4 इंचाचे एक पान अशा पद्धतीने. 2.5 बाय 5.5 इंचाचा एक कॉलम ड्रॉ करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने पानाचा शेप देऊन घ्यायचा आहे. थोडाफार खालीवर झाला तरी चालेल, पण अशा पद्धतीने पानाचा आपल्याला व्यवस्थित शेप द्यायचा आहे 2.5 बाय 5.5मध्ये. तर अशा पद्धतीने शेप देऊन पान आपल्याला आधी कट करून घ्यायचं आहे आणि 2.25 इंचावरती मार्क करून थोडासा असा पद्धतीने कर्व देऊन आपल्याला हे जो एक्स्ट्रा पेपर कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल, पानाचा व्यवस्थित शेप होईल. आता तुम्हाला हे जरी मोठं दिसत असेल, ज्यावेळेस आपण स्टिच करू ते व्यवस्थित शेपमध्ये दिसेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा पहिला हा काठ 28 इंचाचा आहे. माझा जो दरवाजा आहे तो तेवढ्यासाठी हा ओके आहे. तुमच्या दरवाजानुसार तुम्ही याची साईज कमी जास्त करू शकता. शक्यतो ब्लाऊज हा 28 ते 30 इंचामध्येच येतो. तर अशा पद्धतीने काठाची बाजू मी त्याच्यावरतीच फोल्ड केली आहे आणि तीच स्ट्रीप काढून घेतली आहे, जेणेकरून दोन दोन स्ट्रीप आपल्याला लागणार नाहीत. तर हे पहा, अशा पद्धतीने स्ट्रीप मी कट करून घेतली. काठाची जी डिझाईनची बाजू आहे ती आपण वरच्या तोरणाच्या वरच्या पट्टीसाठी यूज करणार आहोत. जेवढी पट्टी आपल्याला पाहिजे तेवढीच यूज करू. आणि जो पानाचा शेप आपण ड्रॉ करून घेतला होता त्याचेच 7 अस्तरचे पीस कट करून घ्यायचेत. हे पहा, अस्तरचे 7 पीस असे कट करून झाल्यानंतर आपण मेन फॅब्रिकचे सुद्धा 7 पीसेस असेच कट करून घेणार आहोत. तर हे कट करताना ना शेप अगदी ॲक्युरेट द्यायचा आहे. शक्यतो जेवढा ॲक्युरेट करू तेवढा पानांचा शेप हा छान दिसतो. तर अशा पद्धतीने मेन फॅब्रिकसुद्धा 7 असे पानांचे शेप कट केलेत. वरचा आपण जो कॉर्नर थोडासा काढला त्याच्यामुळे पानांचा शेप अगदी खूप छान दिसतो आणि ज्यावेळेस आपण स्टिच करून त्याचं आपल्याला आउटपुट येतं त्यावेळेस ते दिसायलाही खूप सुंदर दिसतं. हे अशा पद्धतीने मेन फॅब्रिक आणि अस्तर कट करून घेतले. आता आपण स्टिचिंग करूयात. तर आपण काय केले, दोन्ही साईडने स्टिच करून घेतले, फिनिशिंग देऊन घेतली, जेणेकरून नंतर आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. जेवढा आपल्याला काट ठेवायचं तेवढाच हे करून एक स्टिच करून घ्यायचे, जेणेकरून आपलं स्टिचिंग पटपट होईल.
तर अस्तर आणि मेन फॅब्रिक एकावर एक ठेवून वरची बाजू ओपन ठेवायची आणि खालचा जो राऊंड शेप आहे पाव इंचावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. नॉचेस देऊन आपण याला पलटवून घेऊयात. हे पहा, इथेही असं टोक काढून घेतलं आहे जेणेकरून आपलं फिनिशिंग जे टोकाचं आहे ते व्यवस्थित येईल. नॉचेस द्यायचे, नॉचेस द्यायला विसरायचं नाही आहे. अशा पद्धतीने नॉचेस देऊन पलटवून घेतलं आहे आणि याच्यावरती सुद्धा आपण लेस लावून घेऊयात जेणेकरून हे अजून छान दिसेल. तर असेच सगळे आपले 7 पीसेस रेडी करून झालेले आहेत. तर आपण हे जो काठ घेतला होता त्या काठावरती जोडून घेऊयात. तर काठाचा मिडल पॉईंट काढून घ्यायचा आहे जेणेकरून दोन्हीही साईडला सेम सेम जातील. हे पहा, मिडल पॉईंट काढला आहे, पानाचाही मिडल पॉईंट काढून घ्यायचा आहे आणि हे पान त्याच्यावरती उलटं ठेवायचं आहे जेणेकरून हे ज्यावेळेस आपण सुलट करू ते व्यवस्थित होईल. अशा पद्धतीने तुम्ही टाचणी लावून घेऊ शकता. पिनअप करून घेतल्यामुळे स्टिच करायला सोपा जाईल आणि वरखालीसुद्धा होणार नाही. तर आणि आपल्याला कळेल की थोडंफार कमी जास्त करायचं आहे का, थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे का. हे पहा, थोडंसं पाव इंच एकावर एक पान येईल अशा पद्धतीने आपले हे व्यवस्थित तयार झालेले आहेत. ते इथे पिनअप करून घेतले आणि व्यवस्थित आपण आता हे स्टिच करून घेऊयात. तुमच्याकडे जर असा ब्लाऊज पीस नसेल तर तुम्ही 1 मीटर खणाचं कापड आणून याचं बनवलं तरी खूप हे सुंदर दिसतं. खणाचं सुद्धा तोरण आणि हे आंबा डहाळा खूप सुंदर दिसतो आणि सध्या तर खूप ट्रेंडमध्ये आहे खणाचा आंबा डहाळा, तर तेही करू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे 7ही पानं याला स्टिच करून घेतले ते. आणि आता वरची बाजू काय करू, जेवढी एक्स्ट्रा पट्टी आहे तेवढी अशा पद्धतीने फोल्ड करून पिनअप करून घ्यायचे जेणेकरून आपण स्टिच करायला थोडंसं इझी जाईल. हे पहा, अशा पद्धतीने एक्स्ट्रा पट्टी आपण आतमध्ये फोल्ड केली आहे, व्यवस्थित पिनअप करून आता आपण हे स्टिच करून घेऊयात. हे दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि तुम्ही याला थोडीफार डिझाईन किंवा तुमच्याकडे लटकन असेल, मणी असेल, असं काही असेल तर आणि ते लावलं तरी हे खूप छान दिसतं. हे पहा, अशा पद्धतीने याचं पिनअप करून स्टिच करून घेऊयात. स्टिच केल्यावरती दाखवते. ही एक स्ट्रीप काढली आहे आपण जेणेकरून आपल्याला हे दरवाजाला ज्यावेळेस लावू त्यावेळेस आपल्याला एक्स्ट्रा दोरीची गरज पडणार नाही. हे आत्ताच आपण अशा पद्धतीने स्ट्रीप कट करून घ्यायची आणि एक साधारण 4 इंचाची स्ट्रीप ही याच्यामध्ये जे आपण पॉईंट ओपन ठेवले होते दोन्ही साईडनी त्याच्यामध्ये घालायचे आणि स्टिच करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपलं खूप छान असं तोरण तयार झालं आहे. माझ्याकडे एक छोटीशी घंटी होती, मी ती मध्ये लावली आहे. मला अजूनही डेकोरेट करू शकता. मी अगदी सिंपल पद्धतीने हे दाखवलेलं आहे, बेसिक पद्धत. नथ, स्वस्तिक, सरस्वती असं जे काय आहे तुम्ही कोरून घेऊ शकता, त्याच्यावरती वर्क करून घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडत असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी असणारा बेल आयकॉन दाबा जेणेकरून येणारे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. Thank you.